माणसाने कसं या झाडाप्रमाणे असं व ऊन पावसाला समजेस सा मी सांभाळणार मी माझ्या बापाकडे पाहिलं आणि मला खऱ्या अर्थानं वडाचं झाड कळालं मी माझ्या बापाकडे पाहिलं आणि मला खऱ्या अर्थानं माझ्या कवितेचं शिक्षक आहे माझ्या मुलीचा प्रियक ती फाडून टाकायची वाचल्या वाचल्या त्यानं तिला दिलेलं पत्र ती फाडून टाकायची वाचल्या वाचल्या त्यानं तिला दिलेलं पत्र पण तो मात्र जपून ठेवायचा आणि वाचत बसायचा नुसत्या डोळ्यातील इशाऱ्यांनी शब्दांनी कुठे मिळत असते का खात्री प्रेमाची नुसत्या डोळ्यातील इशाऱ्यांनी आणि ओठ्यातील शब्दांनी कुठे मिळत असते का खात्री प्रेमाची मनातील प्रेम सांगण्यासाठी लिहावं लागतं एखादं पत्र हीच त्याच्यासाठी बाजू असायची जमिनीची तो म्हणायचा मला ना तुझ्याशी खूप खूप बोलावस वाटतय तो म्हणायचा मला ना तुझ्याशी खूप खूप बोलावस वाटतय माझ्या मनातील राज फक्त तुझ्यासमोर खोलावस वाटतय तुलाही वाटतच असेल ना माझ्याशी खूप खूप बोलावं तुलाही वाटतच असेल ना माझ्याशी खूप खूप बोलावं समोर असताना जमेल नसेल कदाचित पण मनातील प्रेम एखाद्या पत्रातून बोलावं असं काही बारी सांगून तो तिला बोलत करायचं कोणता करायचा वाचून झालं की पत्र मी फाडून टाके अशा भरावशावर तिला लिहित करायचा मग म्हणायची की भरोसा आहे ना तुला माझ्यावर मग म्हणायची की भरोसा आहे ना तुला माझ्यावर मग कशाला मागतोस पत्रातून पुरावा मग ती म्हणायची भरोसा आहे ना तुला माझ्यावर मग कशाला मागतोस पत्रातून पुरावा आणि भीती वाटूनही ती लिहायची एखादं पत्र नाहीतर उगच वाढायचा प्रेमातला पुरावा पण कित्येकदा सांगून त्यानं कधी तिनं लिहिलेलं पत्र वाचल्यानंतर फाडलं नाही पण कित्येक सांगू नाही त्यानं कधी त्याने त्याला त्याला लिहिलेलं पत्र वाचल्यानंतरही कधी फाडलं नाही आणि माहीत असून हे सर्व तिनंही कधी ना तोडलं नाही तिने दिलेली कोणतीही गोष्ट तिनं दिलेली कोणतीही कष्ट गोष्ट अशी मिटवून टाकणं येत असेल त्याच्या जीवावर तिनं त्याला दिलेली कोणतीही गोष्ट अशी मिटवून टाकणं कदाचित येत येत असेल त्याच्या जीवावर कदाचित नसावा भरोसा त्याला माझ्या मुलीवर किंवा माझ्या मुलीच्या प्रेमावर ठेवत असेल एखादा पुरावा केवळ तिच्या आठवणी जपण्यासाठी ठेवत असे एखादा पुरावा केवळ तिच्या आठवणी जपण्यासाठी आणि गेलच जग विरोधात तर फक्त तिला मिळवण्यासाठी तर फक्त तिला मिळवण्यासाठी धन्यवाद